सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपयांची ठेकेदारांची बिलं प्रलंबित असल्याच्या पार्श्वभूमीवर आज कणकवलीत ठिणगी पडली आहे. भाजप महायुती सरकारच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कणकवलीच्या नरडवे चौकात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात आलंय. तरुण ठेकेदार हर्षद पाटील यानं थकीत बिलांमुळे आत्महत्या केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ त्याला श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील सुमारे 700 ते 800 कंत्राटदारांचं अंदाजे 240 कोटी रुपयांहून अधिक बिलं प्रलंबित असल्यानं या आंदोलनामध्ये संतप्त घोषणाबाजी करण्यात आली आहे. या आंदोलनात माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, सतीश सावंत, नीलम पालव, सुशांत नाईक यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी सहभाग घेतला होता. शासनानं मर्जीतील ठेकेदारांना तत्काळ देयके दिली आणि सामान्य तरुण कंत्राटदारांची बिलं मात्र थकीत ठेवली असा आरोप यावेळी करण्यात आलाय. सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन केल्याचं ठाम प्रतिपादन शिवसेनेच्या जिल्हा आणि तालुका पदाधिकाऱ्यांनी केलंय.
सरकारचे मंत्री घेतायत रमी, सरकारचे मंत्री घेतायत रमी. अरे कोण म्हणतंय देणार नाही? हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा, हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. आणि किती बळी घेणार हे सरकार? आणि किती बळी घेणार हे सरकार?